नवीन जिंकला टॉस. टाळ्या वाजवा. माझे. हा, तुम्हाला दोन दहावे, दोन गुण दहावे. त्यावर यांचं इरफान आणि ते. ए, तुम्हाला अक्कल आहे काही? इथं थांबा, इथं पाठीमागं. दहावीला एक. दहावी दोन. टाळ्या वाजवा, टाळ्या जरा. दहावीची टीम चांगल्या प्रकारे खेळत आहे. त्यांचे रेडर आणि डिफेंडर दोन्ही त्या ठिकाणी काम करत आहेत. नवीला रेडर पण चालना गेलेत आणि त्यांचे डिफेंडर पण चालना गेलेत, नुसते तोंडाकडे बघायला गेले. चला घ्या एक. नवीला घेतला सर एक. नवीन खातं खोललेलं आहे. या ठिकाणी पंच सय्यद सरांचं अत्यंत बारीक लक्ष देऊन त्या ठिकाणी खेळ पाहत आहेत, योग्य निर्णय या ठिकाणी देत आहेत.
ए धर पिल्ल्याला धर.
नवीला घेतला घे.
खांडेकर सर, बरोबर घ्या.
नवीला पॉईंट आहे. दहावीचा मिळालेला आहे.
एक दोन जास्त घ्या सर. काय वळवळ करू नको, थांब.
दहावी अजून एक. टाळ्या वाजवा जरा, टाळ्या. मुलाला काय हात बांधलेत का काय?
Out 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 out.
दहावीला कोण? बाद बाद घ्या, बाहेर आलो. बाद. आला दोन तीन गुण घ्या. दहावीला तीन गुण द्या. तीन घ्या.
टाइम चालू आहे.
खेळा खेळा खेळा.
अरे बस.
नववीला एक गुण.
ए हॅलो धरा, याच्यामध्ये काय नाही.
राईट तुमच्या दिशेने सुटलं पुन्हा.
पिल्लू ही वारका.
लाल पावडर, लाल पावडर.
अबो ए तांगडी धरून आपल्या ह्याला.
टरबुजासारख्या उरल्या पाहिजे त्या घरी गेल्या. कबड्डी म्हणा, कबड्डी. आवाज येऊ द्या वरी. अंपायर लक्ष द्या, आवाज येतोय का? नुसतं नाकातला भुनभुन करायला ते. लास्ट रेड आहे, पहिल्या हाफची लास्ट रेड आहे. पहिल्या हाफची लास्ट रेड चालू आहे, शेवटची रेड. Time time. या ठिकाणी पंचांबरोबर या ठिकाणी गुणदान करण्याचं काम पण रुद्र सर करत आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांना गुणदान करत आहेत. तसेच या खेळासाठी आम्हाला मार्गदर्शन जगताप सरांनी केले, त्याबद्दल त्यांचेही आभार. खांडेकर सर असतील, सहकारी सय्यद सर असतील, पवार सर असतील, वडदकर सर असतील, या सर्वांच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनातून या ठिकाणी हा खेळ चालू आहे.
ए यार कुठे?
प्रजासत्ताक दिनानिमित्त या ठिकाणी शाहू क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामधील हा दुसऱ्या हाफला सुरुवात होत आहे. खांडेकर सरांना विनंती की त्यांनी टाइम लावावा 3 मिनिटाचा. दुसरा हाफ 3 मिनिटाचा राहील आणि त्या ठिकाणी शेवट केला जाईल. करा सुरू. या ठिकाणी दुसऱ्या सत्रामध्ये आपण कबड्डी या खेळाला सुरुवात केली आहे. अत्यंत चांगल्या रीतीने खेळत आहेत दहावीचे मुलं. नववीच्या मुलांपुढे चांगलं कडवं आव्हान त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. नववीच्या मुलांनी स्वतःला झोकून देऊन खेळलं तर त्या ठिकाणी होणार आहे. आता या ठिकाणी एक गुणाची पकड रेडरनं काम केलं.
भारी रे भारी पण.
2 गुण नवीला मिळाले आहे, 2 गुणांची कमी केले आहे. नवी दुसऱ्या सत्रामध्ये
ए धरा पिल्ल्याला धरा.
उत्स्फूर्ततेने खेळत आहे. पहिल्या सत्रामधले झालेली नुकसान त्या ठिकाणी भरून काढायचं आहे त्यांना. मिनिटाचं सत्र आहे. फटकेने त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु अत्यंत बॉन्ड
तेरे ना घ्या.
पवार सर या ठिकाणी पंचाचं काम करत आहेत. दहावीला एक गुण मिळालेला आहे. दहावीला एक गुणाची कमाई केली. पवार सरनं त्यांच्या वर्षभर संघाला दहावीच्या चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे.
देखत खेळले का ना पण.
त्यामुळे संघ आज मजबूत स्थितीमध्ये पोहोचलेला आहे. खांडेकर सरांनी त्यांच्या संघाकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्यांचा संघ आज हरण्याच्या मार्गावर आहे. थोडस अजून मुलांनी लक्ष दिलं तर त्या ठिकाणी नववीची मुलं पण जिंकू शकतात. वेळ निघून गेलेला नाही. शेवटच्या क्षणापर्यंत लढणं गरजेचं आहे. आपलं लढणाऱ्यामध्ये नाव करायचंय का घरी बसणाऱ्यामध्ये करायचं, ज्याने त्यांनी ठरवायचं. टाका बोनस, बोनस मध्ये नवी जिंकून टाका. सातवी आठवी टीम मुलं तयार राहा. सातवी आठवीची टीम तयार. किती टाइम राहिला? लास्ट, चला लास्ट.
ए दादा दादा दादा.
आपल्या संघाला उत्कृष्ट मार्गदर्शन केलं. त्यांचा संघ आज विजयाकडे वाटचाल त्या ठिकाणी करत आहे. पवार सर ठिकाणी दहावीचा संघ हा 21 गुणांनी त्या ठिकाणी पॉईंट घेऊन विजय त्या ठिकाणी झालेला आहे. दहावीचा जो संघ आहे तो 9 गुणांनी त्या ठिकाणी विजय झालेला आहे. त्याबद्दल.